1920-30च्या काळात मुंबई हे देशाचं मोठं textile city होतं. हजारो महिला तिथल्या गिरण्यांमध्ये काम करत असत. पण त्या सगळ्यांच्या आयुष्यात एक खोल जखम होती, जातीभेदाची. Dalit महिलांना वीविंग विभागात प्रवेशच मिळत नसे. त्यांना सगळ्यात कमी पगारी, अतिशय कठीण आणि अपमानकारक कामांमध्ये ढकललं जायचं. कामाचे तास 10-12, कोणतीही सुरक्षा नाही. मेटर्निटी वेलफेअर तर अस्तित्वातच नव्हतं. अशा परिस्थितीत बाबासाहेब विदेशातून, अमेरिका आणि लंडनमध्ये उच्च शिक्षण पूर्ण करून भारतामध्ये परतले आणि परतताच त्यांना एक गोष्ट स्पष्ट दिसली. कामगार वर्ग, विशेषतः महिला, दुहेरी अन्याय सहन करत होते. बाबासाहेबांनी या समस्येला दुरून अभ्यास केला नाही, तर थेट त्यांच्या अडचणी प्रत्यक्ष ऐकल्या, गिरण्यांची परिस्थिती पाहिली आणि मिल लाईफ जवळून समजून घेतलं. त्यांनी ठामपणे सांगितलं, कामगारांची मुक्तता जातभेद संपवल्याशिवाय शक्य नाही. त्यांनी महिला कामगारांचे प्रश्न कामगार चळवळीच्या केंद्रस्थानी आणले. Fair wages, reduced working hours, paid leave, women safety आणि सेक्युअर हाऊसिंग या सर्वांसाठी त्यांनी प्रखर आवाज उठवला. त्यांच्या पुढाकारामुळे कामाचे तास कमी करण्याचे, महिलांसाठी आरोग्यविषयक सुविधा आणि कामगारांच्या सुरक्षिततेचे अनेक महत्त्वाचे नियम पहिल्यांदाच चर्चेत आले. आज आपण मिल वर्कर्स मूव्हमेंटबद्दल ऐकतो, पण महिलांच्या हक्कांसाठी, त्यांच्या प्रतिष्ठेसाठी आणि कामगार वर्गाच्या स्वाभिमानासाठी इतकं धाडसी आणि दूरदर्शी काम जर कोणी केलं असेल, तर ते डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनीच. जय भीम. Like करा, Phoenix Ambedkarite चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना जय भीम.